तुम्ही म्हणता संगीता ताई काय चाललंय, अजून मिक्सर नीट करूनच नाही आणलं का? नाही आणलं ना, काय सांगू तुम्हाला. तर चला आज मस्त मस्तपैकी म्हणलं बेत करते. आणि पाऊस तर असा यायला लागला भावानं बहिणीनं, बघू शकताय तुम्ही, लय पाऊस यायला लागलाय. मग फोन पण भिजायला लागलाय पावसात. चला आता माझा मसाला वाटणं झालेला आहे. मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे खोबरं, हरभऱ्याची डाळ आणि अजून काय अद्रक, लसण, कोथिंबीर एवढं मी घेतलेलं आहे बघा. आणि आता भाजी टाकते. भाजी कशाची तुम्हाला दाखवते हं. नेमकं भाजी कशाची, एकदम झणझण चमचम छमछम भाजी होणार आहे आज आपली. असा मसाला वाटतो थोडा पहिले सांगा. तर मसाला आपला झाले वाट. चला आता तर इकडे आणलेलं आहे आपण आज मटण आणलंय बरं का मस्तपैकी. आज बकराचं मटण आणलंय. त्यामुळे काही पण कमेंट टाकताय राव तुम्ही. तर आज आणलेलं आहे बकराचं मटण मस्तपैकी झणझणीत. आणि आता म्हणजे आपण कसं बकराचं मटण कसं हे करतो तर जरा धुवून सैन त्याला फोडणी कांदा वगैरे टाकतात ना, तसंच टाकलंय. धुवायचं, तेल टाकायचं भुगण्यात, त्याच्यामध्ये मटण टाकायचं, वरून कांदा टाकायचा आणि टोमॅटो टाकायचे. आम्ही असं करतो. कोणी कोणी कांदा पण भाजून घेते तया ते याच्यामध्ये तेलामध्ये वरून ते सोडते. कोणी कोणी अद्रक लसण पण सोडते त्याच्यामध्ये. पण मी काय अद्रक लसण नाही टाकलं बरं का, मसाल्यामध्येच घेतलाय मी अद्रक लसण. आणि आता आपण भाजी टाकूया आपल्या खाऊ. त्याच्यामध्ये तर तुम्हाला सांगितलं मी मसाल्यामध्ये काय काय घेतलं तर एक नंबर अशी भाजी होती. भाकरी राहिली आहे तर मग चला आता पहिलं भाजी टाकून भूक लागलेली आहे मला लई. कांदा लसूण घेतलाय थोडा. हे आपला घरचा मसाला. आणि भाजी खूप छान होती बरं का. चिकन नव्हतं कोड्यास म्हणून मी चार पाया टाकलं. आज चिकन बकराचं चिकन नव्हतं आज जास्त.
तर झालंय असं की दोन तीन दिवस चार दिवस झालं भावानं बहिणं आपलं मिक्सर खराब झालेलं आहे. आणि मिक्सर तर मिक्सर खराब झालं आहे, वॉशिंग मशीन पण खराब झाली. हे म्हणत नाहीत का दुष्काळात तेरावा महिना, अशा काही गोष्टी असतात. तर असं झालंय बघा आता दुष्काळात तेरावा महिना. एक तर पैसा ना पाणी, बदवली कोंबडी, असं काहीतरी आहे. तर काय सांग, लय परेशान झालं. काही काय ना माणसाचा हे बघा दोन हे पाहिजेत, काय माहिती आहे का, एकाच्या जीवावर जमत नसतो. एक नोकरी जर असलं तर एकाने झा म्हणजे व्यवसाय करायला पाहिजे, तेव्हा ते हे होते, नाही तर काय असं भिकाला लागल्यावर होते बाबा. जोडधंदा पाहिजे मेन म्हणजे. याचं पाणी आहे का तर असं हे पाणी नका घेतो, कारण कसं होतं खडे राहतात कधी कधी बरं का. तर असं मस्तपैकी आता मी हे भाजून घ्यायला लागली. शक्यता कमीच गॅस राहू द्या, कमी गॅसवर चांगला भाजतो. तर व्यवसाय, जोड व्यवसाय, जोडधंदा काही ना काहीतरी पाहिजे, तेव्हा कुठंतरी हे होते, नाही तर काही खरं नाही. खरी गोष्ट सांगा, एकट्याच्या जीवावर बसलात ना गरिबाचं काय खरं नाही हो. गरिबीच्या जगामध्ये पैशाशिवाय काहीच नाही. पैसा आहे तर सगळं आहे, नाही तर तुम नाही हमारे हम नाही तुम्हारे, अशा काही गोष्टी. होय भावना बहिणी, खरे खोटे. तव्यामध्ये तेल होतं जरा जास्त, तवा तेल वापरते मी. मला कधी समजतंय जेव्हा तेल संपत आहे ना तेव्हा तेव्हा मला समजते अरे यार ही किती तेलचं वापरतात. मस्त आपला असा भाजलाय बघा, तेल सुटलंय आता आपल्या मसाल्याला, बघू शकताय आहे का, सुटले का नाही तेल, तरी पण अजून थोडं त्याला भाजू द्यायचं छान. कमी गॅसवर, कमी गॅसवरच शक्यता तुम्ही भाजून द्यायचा, म्हणजे कसं छान लागतं मग. मी त्या दिवशी वास घेतो त्या रानामध्ये, ती पोरगी म्हणे पाप लागते म्हणे, असा वास नका घेऊ म्हणे, पाप लागते म्हणे. आणि मला वास घेतल्याशिवाय कळत नाही मसाला भाजलाय का नाही. ही मेन गोष्ट, ही मेन खास गोष्ट आहे बरं का. तर आपण टाकूया मटण, करून घेऊया.
आणि स्लो गॅसवर आता याला पडू देऊ. तर गरम पाणी ठेवा इकडं. आज गरम पाणी टाकायचं गरम. आज तिळ नाही घेतले बरं का भाजी, तुम्ही शक्यता तिळं घ्या, कारण तिळाने खूप छान भाजी होती, चव पण खूप छान लागते. शक्यता तुम्ही जर कधी काळे तिळ घेतले ना भाजीला तर तुम्ही एक बार घेऊन बघा. जे काळे तीळ असतात का लय भारी भाजी लागते बघा. आता मी काय हे पाणी घ्या ना बरं का, कारण की ना मला भी वाटतं खड्याचं. तर इकडं आता आपल्याला झाले बघा, हे पाणी गरम झालं इकडं आणि इकडं आता आपलं मटण पण हे झालंय, बघू शकता किती मस्त तेल सुटलंय ना. हे बघा, कमी गॅसवर मी ठेवलं होतं, मस्तपैकी मटण पाणी सुटलेलं आहे आपलं, तेल सुटलेलं आहे छान. आता तुम्ही कोरडं पण खाऊ शकताय बघा, तुम्हाला जर कोरडं खायचं असलं तर तुम्ही कोरडं खाऊ शकताय, तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकताय, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकताय, राईससोबत खाऊ शकताय तुम्ही. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये दही टाकायचं असलं तर तुम्ही दही पण टाकू शकता, कोरड्या याच्यामध्ये दही टाकू शकता. बघा मी भाजी केली थोडी, जेवढी मला लागते तेवढी, एवढी तुम्हाला जेवढी लागते तुम्ही टाका. एक नंबर. टाका मग कमेंट, लाईक, शेअर करायला विसरू नका.